हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर आत्ताचं हे जे टायमिंग आहे 7:30 वाजले असतील. 7:30 7:45चं हे टायमिंग आहे. आणि काही कारणास्तव देवपूजा, सडा रांगोळी मी करू शकले नाही आज, तुम्ही समजून जाल. आणि बघा मग आता आलेले आहे आंघोळ करून. मी इथे ड्रेसिंग टेबलसमोर उभं राहिलेली आहे. आणि जो काही आपला अगदी 2 मिनिटाचा मेकअप असतो ना, तर तो रोज आंघोळ झाल्या झाल्या केला तर बरं वाटतं. नाहीतर मग डबा करून दिल्यानंतर बघू, मग नंतर करू, मग एवढं लादी पुसून झाल्यानंतर, लोटून झाल्यानंतर करूया, असं करत करत ना मग तो 2 मिनिटाचा जो काही मेकअप असेल ना तो पाठीमागं राहतो. मग असं न करता अगदी अगदी 2 मिनटं, कितीही घाईत असली तरी फक्त 2 मिनटं स्वतःला देणं खरंच गरजेचं आहे. तर जे काही आपलं सनस्क्रीन, मॉइश्चरायझर जे आहे ना ते आपण अप्लाय करायचं आणि टिकली लावायची, एवढंच फक्त काम करायचं. केस वगैरे विंचरायचे राहिले ना पाठीमागं तरीही चालतात, पण हे खरं महत्त्वाचं आहे, कारण आता ऊन पण वाढत चाललेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. तर एवढी काळजी तर आपण घेतलीच पाहिजे स्वतःची, म्हणजे स्वतःच्या स्किनची, कारण वाळवण वगैरे घालायची म्हटलं किंवा काही करायचं म्हटलं आपल्याला उन्हामध्ये जावंच लागतं. त्यासाठी सनस्क्रीन वापरणं खरंच गरजेचं आहे. आणि एका ताईंनी मला विचारलं होतं की तुम्ही तुमच्या स्किनसाठी कुठली क्रीम वापरता, तर त्यांना म्हणजे कमेंट करूनसुद्धा मी सांगितलं होतं आणि आतासुद्धा सांगते. आता बरेच दिवस झालं माझी ही सनस्क्रीन संपली होती ना, तर मी आणलीच नव्हती. असा गॅप पडू देऊ नका. आता काही कारणास्तव ना मी ही क्रीम वापरायची बंद केली होती, म्हणजे मिळतच नव्हती मला ती इथं, त्यामुळं. आणि मग एका शेवटी पार्लरमध्ये मिळाली मला. तर हे राहुल फाटेंची गौरांगी सनस्क्रीन आहे मी जी वापरते ती. आणि याने ना पिगमेंटेशन आणि जे काही पिंपल्स चेहऱ्यावर येतात, तर पिंपल्स आल्यानंतर आपण ते फोडतो, फोडल्यानंतर काळा डाग उठतो ना चेहऱ्यावर, तर तो सुद्धा कमी होतो या क्रीमनं. माझा अनुभव आहे. माझे तरी बरेचसे जे पिंपलचे डाग आहेत ना ते खूप असे म्हणजे गेलेच आहेत, नष्टच झालेले आहेत. तर थोडेसे लाईट लाईट होत येतात ते आपण जर रोज वापरली तर. हा, आणि जर अगदीच तुम्ही जर रोज बाहेर उन्हामध्ये जात असाल ना तर तुम्ही रोज दोन्ही टाईम ही क्रीम अप्लाय करा. कुठलीही केली तरी चालते. सनस्क्रीन अप्लाय करणं महत्त्वाचं आहे. मी असं म्हणत नाही की हीच, पण सनस्क्रीन लावणं खरंच गरजेचं असतं. तुम्ही एक वेळेस जर आधी मॉइश्चरायझर आणि मग सनस्क्रीन लावायची, पण तुम्ही जर सकाळी मॉइश्चरायझर वापरत नसाल, तुम्हाला खूपच ऑइली ऑइली फील होत असेल ना, तर तुम्ही काय करा, रात्री चेहरा धुतल्यानंतर रात्री मॉइश्चरायझर भरपूर असं थापायचं आणि मस्त झोपायचं, झोप काढायची. आणि मग सकाळी उठल्यानंतर अगदी तुकतुकीत होती आपली स्किन. मग त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपण सनस्क्रीम वापरायची आहे, लावायची आहे. तर एवढीच फक्त काळजी घ्यायची, बाकी काही नाही. तर बघा आता किचनमध्ये आल्यानंतर ना मी पटापट जो किचन कट्टा आहे तो आवरून घेतला. जी रात्रीची भांडी होती सगळी मांडीला लावली आणि पटकन पीठ मळून माझा स्वतःचासुद्धा नाश्ता झाला, पाव खाल्ला मी आणि चपात्या लाटून घेतलेल्या आहे. हा जो व्हिडिओ आहे ना थोडासा फास्ट केलेला आहे ताईंनो, रुटीन, कारण तेवढं शेअर करणं होत नाही. तर चपात्या लाटून झाल्यानंतर लगेचच मी इथं भेंडीला फोडणी घातलेली आहे. मुलांची घाई गडबड चालू आहे, स्कूलमध्ये जायचं आहे त्यांना डबा घेऊन. तर एका एकाचं चाललेलं आहे नाश्ता डबा. तर भेंडी बारीक कट करून घेतली होती आणि 2 चमचे तेल कढईमध्ये घातलं होतं. ओबडधोबड लसूण आणि खोबरं चेचलं आणि मिरची. सर्वात आधी तेल तापल्यानंतर त्यामध्ये मिरची घालायची आहे. मिरची घातल्यानंतर लसूण खोबरं घालायचं आहे आणि मग थोडंसं जिरं घालायचं आहे. तुम्ही जर आधी जिरं घातलं ना तर जिरं करपून जाईल आणि करपल्यानंतर जिरं कडवट लागतं भाज्यांमध्ये, त्यामुळं फोडणी घातल्यानंतर तेल थोडं शांत होतं, मग जिरं घालायचं आणि मग आपल्याला ती फोडणी जी आहे लसूण खोबऱ्याची परतून घ्यायची आणि मग भेंडी घालायची आहे. भेंडीसुद्धा छान परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर तिचा चिकटपणा गेल्यानंतर फुल गॅसवर परतायची आहे. परतल्यानंतर भेंडीचा जो चिकटपणा आहे तो कमी होतो आणि मग आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. मीठ मात्र खूप शेवट घालायचं आहे. भेंडी शिजत आल्यानंतर तुम्ही आधीच जर मीठ घातलं ना तर अगदीच गिळगिळीत चिकट होणार आहे भेंडी. तर भेंडी शिजायला घातली आणि अधूनमधून मी ना पलीकडंसुद्धा जात होते किचनमध्ये भेंडी बघायला आणि परत भेंडी हलवून येत होते झाकण ठेवून. आणि मग पुन्हा परत जो काही पसारा आहे मुलांनी घातलेला, जो खेळणी वगैरे सगळे जे आहे हॉलमध्ये पडलेली ना, तर ती एका जाग्यावर ठेवून आले. आणि मग त्यानंतर आता हे जे हात पुसायचा जो रुमाल आहे सिंकजवळचा, तर तो आता धुवायला टाकायचा आहे. तर त्यानेच मग हे जे फर्निचर आहे, TV counter वगैरे हे सगळं पुसून घेणार आहे. आणि हे पुसून घेतल्यानंतर मग सोफा वगैरे झाडून सगळं हे आधी लोटून पुसून करण्याआधी ना हे सगळी कामं आवरावी लागतात. आता बघा भेंडी ना शिजत आली आहे. तिकडचं हॉलमधलं आवरेपर्यंत इकडं भेंडी किचनमध्ये शिजलीसुद्धा. आणि भेंडी शिजल्यानंतर थोडासा ना शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, जाडा भरडा कूट घालायचा, म्हणजे भेंडीचा चिकटपणा अजूनच कमी होतो, अगदी मोकळी मोकळी होते भेंडी. तुम्हाला दाखवते सुद्धा भेंडी मी, बघा छान असा हिरवा कलर आलेला आहे, कुठेही कलर भेंडीचा बदललेला नाही आहे. आणि आता ही ना गरम गरम चपाती मी पप्पांना लाटून देते, म्हणजे बाबांना. तर म्हणजे बघा आता सकाळी तर चपाती लाटली होती, पण मला असं वाटतं की प्रत्येकाला ना गरम गरम चपाती दिली म्हणजे बरं असतं. तर बघा आता इथं तुम्हाला भेंडी दाखवते मी परत परत की भेंडी कुठेही अशी काळसर झाली नव्हती, छान हिरवीगार भेंडी झाली होती. हळद फक्त स्किप करायची आहे. आता इथे मी खाली आलेली आहे आणि तुम्हाला इथं दाखवलं. आता पाणी आलं होतं, पाण्याची बकेट जिथं ठेवली होती ना तिथून पाणी गळत होतं. आणि हे बघा आता हे धान्य जे आहे ना ते आता शेतातून आलेलं आहे. कालच भरडी आली होती, तर ज्वारी आलेली आहे घरी आणि हे तळवट वगैरे ठेवलं होतं. आता वर जाते टेरेसवर आणि बघा हे आता हे धान्याचे हे आहेत ड्रम आहेत, तर ते सगळे आपल्याला स्वच्छ करायचे. इथं जो काही पसारा आहे वगैरे चौरंग हे सगळं ठेवलेलं आहे, रांगोळीचे जे सगळ्या पिशव्या ज्या आहेत ना तर त्या आता काढून एका बाजूला ड्रम घेऊन हे सगळं स्वच्छ करायचे. तर आता बघा टेरेस तुम्हाला टेरेसवर आलेले आहे आणि टेरेसवर ना धान्य घालायचं आहे. तर बघा धूळ आणि सगळं पाला पाचोळा आणि सगळं जे काही आता आजूबाजूला जे रान आहेत ना वावरं, तर ते सगळं पाचट वगैरे जाळलेली आहे ना, तर ती सगळी काजळी ना टेरेसवर उडून येते. आता हे सगळं टेरेस ना सर्वात आधी ना लोटून काढायचं आहे मला. तर जिथं तिथं बघावी ना तर सगळीकडं घाणच होती. तर जिथे जिथे जास्त कचरा होता ना तिथला तिथला कचरा मी फक्त ना असा सुपलीमध्ये भरून घेतलेला आहे आणि टाकून आलेली आहे. आत्ताचं टायमिंग आहे 9:30चं. 9:30 वाजताच बघा किती कडक ऊन पडलेलं आहे आणि त्यातनं काळा ड्रेस घातलं की जास्तच ऊन लागतं. तर जिथे जिथे ज्या ज्या कोपऱ्यात जास्त म्हणजे कचरा काजळी वगैरे सगळं होतं ना ते सगळे चारी कोपऱ्यात चारी पाचही कोपऱ्यात आहे ना सगळी घाण जी आहे ना ती भरलेली आहे. आणि आता एवढं तर मोठं टेरेस लोटणं होणार नाही. आता टेरेस आपल्याला ना धुवून काढायचं आहे. तर इथं दादा माझ्या मदतीला आहेतच. तर इथं बघा पिंजरा करून घेतलेला होता आम्ही. म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल जे रेसचे डॉग असतात, म्हणजे ग्रे हॉर्न जातीचे जे डॉग आहेत ना, तर रेस स्पेशली म्हणजे रेससाठीच असतात. तर ते डॉग आमच्याकडं होते पाळायला. तर अगदी म्हणजे 15-16 होते कुत्री. तर म्हणजे रेसला लागायची ती कुत्री, तेवढ्यासाठीच पाळली होती आम्ही रेससाठी. आता जसं बैलगाडा शर्यत वगैरे असते ना तशी कुत्र्यांचीसुद्धा शर्यत असते. तर ती कुत्री आमच्याकडं होती. मग काही कालांतराने मला त्याचा त्रास व्हायला लागला त्या कुत्र्यांचा, त्याच्यामुळं मग मी सगळी ती कुत्री देऊन टाकली. त्यांना खायला घालणं, त्यांचं आंघोळ घालणं खूप खूप कष्ट होतं ताईंनो त्याच्या पाठीमागे. तर मग त्याच्यासाठीच आम्ही हे जे पिंजरा आहे जडच्या जड आहे हा लोखंडाचा, तर हा हलवायचा म्हटला ना तर क्रेन बोलवली पाहिजे, इतका तो जड आहे. आणि मला तरी वाटतं ह्याच्यासाठी 40-45 हजार रुपये आम्ही खर्च केला होता. तर तो आता तसाच आहे मोकळा आणि कुठलंच कुत्रं मी तर आता सध्या घेऊ देत नाही. आणि आता हे जे स्टँड आहे बघा मी पलीकडे ठेवलं, तर हे पिण्याची जी टाकी आहे त्याच्यासाठी आम्ही हे स्टँड बनवलं होतं. पण आता अजून टाकी उचलून घ्यायची म्हटली की मग प्लंबरला बोलवा आणि मग सगळी पाईपलाईन वगैरे चेंज करा, त्यासाठी ते तेवढ्यासाठी राहिलेलं आहे. आता इथं कसं उंबराचं झाड आहे त्यामुळं उंबरं आणि पालवी आणि घाण भरपूर असते, म्हणून मग ह्यातलीसुद्धा सगळी घाण जी आहे तर ही सुद्धा भरून घेतलेली आहे. काय होतं रानातलं जे धान्य आहे ज्वारी किंवा आता काय काय निघणार आहे तर ते किती आहे आणि काय आपल्याला तर पुरायला तरी पाहिजे तळवट वगैरे. मग काय करतो आम्ही खालीच घालतो सगळं टेरेसवर जे आहे ते धान्य. तर त्याआधी ना आम्ही टेरेस स्वच्छ धुवून घेतो, यासाठीच टेरेस स्वच्छ करायचं आहे. परत वाळवणंसुद्धा झाली टेरेसवर, त्यामुळंसुद्धा टेरेस घाण झालेलं आहे बऱ्यापैकी. आता यांनी ना पाईप खाली लावलेली आहे आणि वर आणलेली आहे ती पाईप. पाईप बरीच मोठी आहे त्यामुळं तरी टेन्शन नाही. आणि हे सगळं भिजवून घेणार आहेत. भिजवल्यानंतर ना मी ब्रशने घासणार आहे.
चांगलं खसाखसा टेरेस घासून काढणार आहे. मग जेणेकरून आहे ना धान्य आहे ना खाली जरी घातलं ना तरी टेन्शन नाही, कारण तळवट धान्याला पुरतोय नाही पुरतोय, त्यामुळं हे सगळं आता मी घासून काढणार आहे. एकदा काम करायला लागलं ना ताईंनो की म्हणजे भानच राहत नाही कशाचं. आणि अशी कामं करायला ना मला खूप आवडतात. तर वर्षभराचं धान्य साठवून ठेवायचं आणि सगळंच ही जी कामं आहेत ना ती सगळी कामं एकदाच केली ना वर्षभराची, मग वर्षभर टेन्शन नसतं कसलं. तर त्यामुळं आता बघा पाण्याची तर खूप कमतरता आहे, तरीसुद्धा थोड्या थोड्या पाण्याने आपल्याला हे टेरेस धुवून, कारण टेरेस संपूर्ण टेरेस जे आहे ना ते ओपन असल्यामुळं ना धूळ भरपूर आहे. पाठीमागं आणि पुढे सगळी मोकळीच जागा असल्यामुळं, वस्ती असल्यामुळं बाजूला कॅनल आहे, कॅनलच्या म्हणजे घर आहे रोडच्या कडेलाच आहे, तर त्याच्यामुळं सगळी धूळ जी आहे ना ती सगळी उडून येते. तर असं ताईंनो बघा आता इथं तुम्हाला दिसत असेल सगळा ब्लू कलर दिलेला आहे टेरेसला. तर आता टेरेस जर असेल ना तुमचं तर तुम्हाला सांगते चॉईस करा, असाच कलर चॉईस करा. ब्लू किंवा व्हाईट कलर देतात, ब्लॅक कलरसुद्धा देतात, पण ब्लू कलर ना कसा मस्त असा स्विमिंग पूलसारखा वाटतो. ते माझ्या चॉईसनं मी हा कलर दिलेला आहे. आणि कलर देण्याचा फायदा काय आहे की टेरेस जे आहे ना ते अजिबात म्हणजे गळत नाही आपला स्लॅब. आपला स्लॅब अगदी मस्त मजबूत राहतो. आमचं तरी अजून घर गळत नाही, 15 वर्ष झाली. आणि तुम्हाला अजून एक सांगते की गारवा जो आहे ना गारवा राहतो. तुम्ही जर व्हाईट कलर किंवा ब्लू कलर दिला ना तर उन्हाळ्यात जास्त असं गरम होत नाही, त्यासाठी असा कलर टेरेसला द्यायचा आहे. आणि टेरेसला असा कलर दिला मग कुठलंही तुमच्याकडे इव्हेंट असू द्या, म्हणजे कुठलाही कार्यक्रम असू द्या, तर लगेचच आपला टेरेस अगदी रेडी होतो. थोडंसं डेकोरेट वगैरे केलं ना तर कुठलाही कार्यक्रम टेरेसवर करता येतो, यासाठी असा कलर दिलेला आहे. आणि मला नाही म्हणजे ह्या ज्या टेरेसच्या भिंती आहेत ना त्यावर फिशचं ड्रॉइंग वगैरे काढायचं आहे, बरेच अजून डेकोरेट करायचं आहे हा एरिया टेरेसचा. पण असो आता ते कधी करता येईल तेव्हा येईल. आणि टेरेसवर झाडंसुद्धा लावायची आहेत, पण आता खालीसुद्धा झाडं तेच त्याच्याकडेच लक्ष देणं होत नाही ताईंनो. तर हे इकडं वर खाली कधी करत बसणार आहे मी. तसं बघायला गेलं तर तुम्हाला एखाद्या दिवशी ना होम टूर करवून दाखवेन की आपलं घर कसं आहे. खाली 2 BHK आणि वर 2 BHK असं आपलं घर आहे. तर हे सगळं आता बघा पिण्याची टाकी आहे बाजूला, तीसुद्धा स्वच्छ केलेली. एक ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. नंतर त्याच्या बाजूचे सुद्धा सगळी घाण काढून घेते आणि सगळं स्वच्छ केलेलं आहे टेरेस. आता आता उद्या काय करणार आहे, आजच्या दिवस हे टेरेस वाळू देणार आहे छान, कारण आता लगेचच हे धान्य घालायचं म्हटलं ना वाळत की मग खालचा जो टेरेस आहे तो थंड पडलेला आहे, शांत अगदी थंड थंड वाटतं आहे, म्हणजे त्याच्यामुळं मग हे काय लवकर वाळणारसुद्धा नाही. तर आजच्या दिवस हा टेरेस वाळू देणार आहे. आता बघा खाली आलेले आहे आणि बरोबर आत्ता वाजलेले आहेत 12:30, 10:30 वाजताच टेरेस खरं तर धुवून झालं आणि आत्तापर्यंत टेरेस छान वाळलेलं आहे. पण तरीसुद्धा ना असा गारवा आहे आणि त्या गारव्याला धान्य घातलं की परत आणि ते सादळायचं. तर त्यामुळं आजचा दिवस म्हटलं छान टेरेसचा चांगला तापू द्यायचा आणि उद्या मग सकाळी सकाळी धान्य घालायचं आहे. अशी पण वेळ निघून गेली. कुठलंही काम, उन्हाळी काम किंवा कुठलंही धान्य वाळवण जर घालायचं असेल ना तुम्हाला, ते 8 वाजताच उन्हाला दिलं पाहिजे, तरच त्याचा फायदा. 12चा ऊन मिळालं तर, नाही तर मग त्याचा काय उपयोग नाही. तर बघा आता खाली आल्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला होता, जेवणं झाली होती सगळ्यांची, भेंडीची भाजी चपाती वगैरे केली, मुलं शाळेत गेली, त्यानंतर सगळं आवरून वगैरे झालं होतं आणि लोटून आणि पुसूनच फक्त बाकी होतं. तर पटपट आल्यानंतर लोटून काढलं आणि छान अशी लादी पुसून घेते. उन्हाळ्यामध्ये ना तुम्ही 2 टाईम 3 टाईम जरी लादी पुसली ना तरी हरकत नाही, कारण कसं होतं जितकी आपण लादी पुसूया ना तितकं घरामध्ये गारवा राहतो, थंड वाटतं. त्यामुळं ना मी दिवसातनं एकदा तरी, एकदाच होते माझी, जास्त वेळच नाही मिळत कारण कामच भरपूर असतं. त्यामुळे एकदा तरी मी लादी पुसतेच पुसते, पण कशी पुसते, भरपूर पाणी ओतते आणि 2 ते 3 वेळा या कापडाने ना अशी लादी पुसून घेते सगळीकडून स्वच्छ अशी कानाकोपऱ्यातून. आता घर बघा किती स्वच्छ दिसतंय आणि छान फ्रेश वाटते मला तरी. आणि आता देवा आलेला आहे स्कूलमधून. जोवर घरातली कामं आवरून होत नाही तोवर सैतान हजीर आहे. आता काय विचारायला नको, शूज कुठं, बॅग कुठं, खेळणी कुठं, काही आता घराचं काही घ्यायचंच नाही आणि बोलायचं नाही की मी एवढं आवरलेलं आहे आणि ते स्वच्छ ठेवायचं असं नाही. सगळं आता दुपार संध्याकाळी 6 वाजेपर्यंत घराचं वाटोळच होणार आहे. पण असो, एवढं स्वच्छ असल्यावर मुलांना काय होतं, इन्फेक्शन वगैरे होत नाही. तर बघा आता इथे माझे कपडे मशीनला मी सकाळी लावून गेले होते जेव्हा टेरेस स्वच्छ करायला गेले होते तेव्हा, आणि आता कपडेसुद्धा स्वच्छ धुवून झालेले आहे. तर असो आता मी वाळत घालते आणि मग त्यानंतर मी सुद्धा इतकी दमले होते आणि इतका घाम आला होता ना, ड्रेस चेंज केला आणि फ्रेश झाले, मलासुद्धा फ्रेश वाटते. तर आता हे कपडे सगळे वाळत घालून घेते. तर काहीच नव्हतं आजच्या व्लॉगमध्ये शेअर करण्यासारखं, हे जे रुटीन आहे ना तेच मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर ताईंनो, तुम्हाला जर आजचा साधा सिंपल ब्लॉग आवडला असेल आणि तुम्ही पहिल्यांदा जर माझं चॅनल पाहत असाल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. आता सध्या कामं तरी चाललेली आहेत, घरातली कामं, रानातली कामं, कामं भरपूर आहेत आणि नक्की कुठून सुरुवात करावी आणि कुठं एंड करावा हेच कळत नाही. पण असो, काही हरकत नाही, पुन्हा नवीन नवीन छान छान विषय घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. तर तुम्ही कंटिन्यू राहा. जर तुम्ही मागचा व्हिडिओ जर पाहिले नसाल तर एकदा जाऊन चेक करा. खूप छान छान विषयांवर मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सांगते सुद्धा की मला जे काही आवडतं, मी जे काही खरेदी करते, मला कुठल्या गोष्टींचा अनुभव आलेला आहे ते मी आपल्या चॅनलवर शेअर करत असते. रोज डेली व्लॉग असतात आणि फक्त नुसते व्लॉग, routine vlog नसतात, पण काय आहे नक्की आपल्या काय फायद्याचं आहे, कुठली वस्तू जर घेतली तर मी 100% रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करत असते. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.